जगातील काही देशांमध्ये मुघलांच्या हरमच्या सुरस कहाण्या आहेत. मुघलांच्या हरममध्ये काय चालतं हे पाहण्यासाठी परदेशी लोक भारतात येत होते. हरम बाबरच्या काळात हे सुरू झालं. हरमचा विस्तार अकबर या mughal राज्यकर्त्यांनी केला. अकबरनामा लिहिणाऱ्या अबू फजल यांनी दिलेल्या माहितीनुसार अकबरच्या हरममध्ये सुमारे पाच हजारांपेक्षा जास्त महिला होत्या. यापैकी काही दास्या होत्या. या दास्या जगातील वेगवेगळ्या ठिकाणाहून इथे आणल्या जात होत्या. यातील अनेक महिला दासी जगभरातील वेगवेगळ्या देशातून आणल्या जायच्या, ज्यामध्ये इराण, आफ्रिका, कझाकिस्तानचा समावेश होता. mughal हरममध्ये भक्कम बांध्याची शरीरयष्टी असलेल्या महिलांना राणीची सेवा आणि सुरक्षेसाठी तैनात केलं जायचं. सुरक्षेसाठी सशक्त महिलांची नेमणूक केली जात असं. या सुरक्षेचे तीन लेअर होते. सुरक्षेच्या पहिल्या लेअरमध्ये सशक्त आणि मजबूत महिला होत्या. त्यांच्या हातात धनुष्य आणि भाले दिसायचे. हरमच्या सुरक्षेची जबाबदारी त्यांच्याकडे होती. विशेष म्हणजे या सशक्त महिला उझबेकिस्तानमधून आणल्या जात होत्या. हरमच्या दुसऱ्या लेअरमध्ये किन्नर सहभागी होते. येथे होणाऱ्या षडयंत्रावर लक्ष द्यायचे ते. गुप्त माहिती बादशांपर्यंत त्यांच्यामार्फत पोहोचवली जायची. किन्नरांचं हे काम होतं. बहुतेक किन्नर हे आफ्रिकी आणि आशियाई भागातील होते. सुरक्षेच्या तिसऱ्या लेअरमध्ये मजबूती काठीचे शिपाई राहत होते. हरमच्या समोर बंदूक ताणून ते हजर राहायचे. कोणताही दहशतवादी शिरल्यास गोळीबार करण्याचे त्यांना आदेश होते. mughal बादशाने हरमचे काही नियम तयार केले होते. त्यातून बादशाह आपला गरजा पूर्ण करायचा. त्यामुळे बादशाहशिवाय दुसऱ्या कोणत्याही पुरुषाला तिथे प्रवेश मिळायचा नाही. महिला असूनही तिथे बाहेरची व्यक्ती प्रवेश करू शकत नव्हती. पण मनुची आणि बर्नियार यांना हरममध्ये प्रवेश मिळाला, कारण ते व्यावसायिक आणि चिकित्सक होते, याचा त्यांना फायदा झाला.